नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे मुळशी तालुक्यातील. मुळशी तालुक्यातील पौड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी संतोष गिरी गोसावी यांची पौड पोलीस स्टेशन या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी पदी नियुक्ती होताच मुळशी तालुक्यातील बऱ्याच गोष्टींना त्यांनी दुजारा देऊन आज जर पाहिलं तर जवळजवळ मिळालेल्या माहितीनुसार 200 गाड्यांवरती त्यांनी कारवाई केलेली आहे की ज्यांच्या काचा फिल्म लावलेले आहे अशांना. यामध्ये सक्षम 3 अधिकारी आणि जवळजवळ 8 ते 10 सहाय्यक अधिकारी या मोहिमेस सहभाग घेतलेला असून सोशल मीडियावरती संतोष गिरी गोसावी यांना पौड पोलीस स्टेशनचे सिंगम अधिकारी म्हणून त्यांचं स्वागत खरं तर मुळशीकरांनी या ठिकाणी केलेलं होतं. आणि आज जर आपण पाहाल तर मुळशीकरांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता आज गिरी गोसावी यांनी मुळशी तालुक्यातील अनेक गोष्टी या काही दिवसामध्ये समोर येतील. आणि आपण गेले 2 दिवस जर पाहतोय की पौड या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर आणि घोटावडे फाटा असेल त्या ठिकाणी मुख्यतः वाहतुकीचं नियमाचं उल्लंघन करणाऱ्या गाड्यांवरती आणि कर्कश आवाजावरती बुलेट स्वार जे आहेत यांचे देखील कारवाई करण्यात येत आहे.
अरे निघते का नाही अजून कास?
मुळशी तालुक्यातील नागरिकांनी आणि मुळशीमध्ये प्रवेश करणाऱ्या सर्वच पर्यटकांनी याची दखल घ्यावी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.